नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. परिमाण क्विंटल, आवक 1315. कमीत कमी दर आहे 600 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड. जात हलवा. परिमाण क्विंटल, आवक 249. कमीत कमी दर आहे 700 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर. जात लाल. परिमाण क्विंटल, आवक 1520. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1325 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सांगली. फळे भाजीपाला. जात लोकल. परिमाण क्विंटल, आवक 2040. कमीत कमी दर आहे 600 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. परिमाण क्विंटल, आवक 25. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1250 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. परिमाण क्विंटल, आवक 295. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा. जात लोकल. परिमाण क्विंटल, आवक 21. कमीत कमी दर आहे 400 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1950 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2360 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर. जात पांढरा. परिमाण क्विंटल, आवक 1000. कमीत कमी दर आहे 1400 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1550 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सिन्नर नायगाव. जात उन्हाळी. परिमाण क्विंटल, आवक 239. कमीत कमी दर आहे 900 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1260 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात उन्हाळी. परिमाण क्विंटल, आवक 4000. कमीत कमी दर आहे 600 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1250 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1671 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पिंपळगाव सायखेडा. जात उन्हाळी. परिमाण क्विंटल, आवक 1480. कमीत कमी दर आहे 711 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 950 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1138 प्रति क्विंटल.